स्वतः लिहिलेलं भजन. दिंडी चालली मनाची. दिंडी चालली मनाची वारी बाई पंढरीची. दिंडी चालली मनाची वारी बाई पंढरीची. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, शिदा सामुग्री काही नाही घेतले. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, शिदा सामुग्री काही नाही घेतले. गोडी मला लागली नामाची, गरज नाही भोजनाची. गोडी मला लागली नामाची, गरज नाही भोजनाची. दिंडी चालली मनाची वारी बाई पंढरीची. दिंडी चालली मनाची वारी बाई पंढरीची. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, सोबत कुणाला नाही आणले. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, सोबत कुणाला नाही आणले. मुक्कामाचा विचार नाही केले, गरज पडत नाही कधी पैशाची. मुक्कामाचा विचार नाही केले, गरज पडत नाही कधी पैशाची. दिंडी चालली मनाची वारी बाई पंढरीची. दिंडी चालली मनाची वारी बाई पंढरीची. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, निवृत्ती ज्ञाना सोपान मुक्ताबाई आले. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, निवृत्ती ज्ञाना सोपान मुक्ताबाई आले. तुकाराम नामदेव गोरोबा सामील झाले, सखूबाई जनाबाई कान्होपात्राची. तुकाराम नामदेव गोरोबा सामील झाले, सखूबाई जनाबाई कान्होपात्राची. दिंडी चालली मनाची वारीबाई पंढरीची. दिंडी चालली मनाची वारीबाई पंढरीची.
पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, चंद्रभागेमध्ये स्नान मी केले. पहिल्याने बाई मी दिंडीत गेले, चंद्रभागेमध्ये स्नान मी केले. बारीत दर्शनाच्या नाही थांबले, मन धावले चरणापाशी. बारीत दर्शनाच्या नाही थांबले, मन धावले चरणापाशी. दिंडी चालली मनाची वारीबाई पंढरीची. दिंडी चालली मनाची वारीबाई पंढरीची. दिंडी चालली मनाची वारीबाई पंढरीची. कशी वाटली मनाची वारी? माझी वारी आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.